नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे विचार अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. भाषण, निवेदन, सूत्रसंचालन, व्याख्यान, शाळा महाविद्यालयीन विविध कार्यक्रमामध्ये तसेच poster, WhatsApp status, YouTube video यासाठी अत्यंत उपयुक्त विचार, राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे प्रेरणादायी विचार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एक, देव देवळात नाही, तो माणसात आहे. दोन, माणसाची सेवा हाच खरा धर्म आहे. तीन, स्वच्छता हीच खरी पूजा आहे. चार, दारू माणसाला माणूस राहू देत नाही. पाच, अंधश्रद्धा ही अज्ञानाची जननी आहे. सहा, कर्मकांडांपेक्षा मानवतेला महत्त्व द्या. सात, गरिबाची सेवा केली तर देव आपोआप प्रसन्न होतो. आठ, खराटा हातात घ्या, समाज स्वच्छ करा. नऊ, बाह्य देखाव्यापेक्षा अंतःकरण शुद्ध ठेवा. दहा, शिक्षणाशिवाय समाजाचा उद्धार होऊ शकत नाही. अकरा, जातपात माणसाला तोडते, माणुसकी जोडते. बारा, मंदिरापेक्षा रुग्णालय पवित्र असते. तेरा, भुकेलेला अन्न देणं हीच खरी पूजा आहे. चौदा, व्यसनातून मुक्ती म्हणजेच जीवनाची उन्नती. पंधरा, देव शोधायचा असेल तर गरिबाच्या डोळ्यात पहा. सोळा, स्वच्छ गाव म्हणजे सशक्त राष्ट्र. सतरा, स्त्रीचा सन्मान म्हणजे समाजाचा सन्मान. अठरा, मुलीच्या जन्मात आनंद मानायला शिका. एकोणीस, सेवा करायला शिका, देव आपोआप सापडतो. वीस, धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. एकवीस, ढोंग सोडा, कर्माला महत्त्व द्या. बावीस, अज्ञान दूर झाले की अंधश्रद्धा आपोआप निघून जाते. तेवीस, पैसा नाही, विचार मोठे ठेवा. चोवीस, माणसाला माणूस म्हणून वागवा. पंचवीस, दारिद्र्य दूर करायचे असेल तर स्वच्छता स्वीकारा. सव्वीस, कर्मकांडांपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. सत्तावीस, समाज बदलायचा असेल तर आधी स्वतः बदला. अठ्ठावीस, लोकांच्या दुःखात सहभागी व्हा. एकोणतीस, खराटा हीच माझी साधना आहे.
तीस, देवळात बसून नव्हे तर रस्त्यावर उतरून समाज बदला. एकतीस, शिक्षण हा समाज परिवर्तनाचा एकमेव खरा मार्ग आहे. बत्तीस, गरीब, वंचित, उपेक्षित यांच्यासाठी जगा. तेहतीस, बाहेरची स्वच्छता मनाची स्वच्छता शिकवते. चौतीस, सेवा हीच खरी भक्ती आहे. पस्तीस, दिखावा नव्हे, काम महत्वाचे. छत्तीस, समाजातील घाण दूर केली तरच विचार स्वच्छ होतील. सदतीस, देवाची नाही माणसाची भीती बाळगा. अडतीस, माणुसकी हरवली तर धर्म व्यर्थ ठरतो. एकोणचाळीस, श्रमाची लाज बाळगू नका. चाळीस, स्वच्छता, सेवा आणि समता हेच जीवनमूल्य आहेत. मित्रांनो, हे होतं संत गाडगेबाबा यांचे अत्यंत प्रेरणादायी विचार. जे विचार तुम्ही तुमच्या भाषणात, मग ते जयंतीचे, राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या जयंतीचे किंवा पुण्यतिथीचे, स्मरण दिनाचे कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमात हे विचार तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरतील. त्याचबरोबर राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्याबद्दल मराठी निबंध किंवा त्यांच्याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी त्यांचे हे विचार तुम्हाला नक्कीच दिशादर्शक, मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही व्हिडिओ पाहत असता मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाही. हा मराठी माणसाचा यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी या व्हिडिओला, या चॅनलला आपण आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय राष्ट्रसंत गाडगेबाबा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.